बघा मित्रांनो, आता या मेंढ्या आता छोट्या बच्चा करता खूप ओरडतात, कशा दट झालेल्या आहेत, खूप रांग लागली. बघा, खूप छान चालतायत माझ्या माग. बघून घ्या मित्रांनो, खूप रांग लागलेली. अशा पण माझ्या मेंढ्या माझ्या मागे मागे चालतात, बाकीच्या पुढे गेले आहेत. बघा, पुढे गेलेले आहेत छोटेसे बच्चे त्यांच्या मागे, ते पण मिळून जातील आता ज्याच्या त्याच्या मायला. बघा, फार फार दट झाले ते. बाकीच्या मी रोखून ठेवले आहेत, कारण का पुढे शेती, शेतामध्ये मेंढ्या जातील, त्यामुळे रोखले. बघा, एक एक करून खूप पळत येत आहे, बाकीच्या मागे सर्व बच्चे आता मेंढीमध्ये येणार. बाकी तिकडे जे छोटे बच्चे आहेत ना, त्यांना पण सुचत नाही कोणाकडे जावं कोणाकडे नाही. आता मेंढ्या मी रिटर्न फिरवून देतो, कारण का आता 6 वाजा टायमिंग. आता मेंढ्या मी माघारी फिरवून देतो, कारण का थोडा वेळ चढतील. आमच्या तिकडे जाळी चालू आहे लावायची, ती जाळी लावल्यानंतर मग मेंढ्या आम्ही कोंडून देतो, मग बच्चे बच्चे पाजायला सुरुवात करणार. आता अजून आमची जाळी लावलेली नाही, जाळी पण दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, अशी जाळी लावायची आमची स्टाईल, आमच्या स्टाईलमध्ये अशी जाळी लावतो. बघा, हे आमचे झोपाचे खाटे. हे बघा, अशी जाळी लावतायत आता.
हा काका, फोन करावा हो काल.
आता जाळी अशी ठोकाची पद्धती आमची. खूप मेर पिकाच्या खरडून पण ती पण रात्र आम्हाला खूप जागे राहावं लागतं, कारण का तिथं खूप खूप जोडी बघा, तिथल्या जोडी कपाशी त्या रात्री मेंढ्या चरतील किंवा निघून जातील.
काय चाललंय काका, बरं आहे ना? बापरे, आता काय
खूप आम्हाला त्रास आहे. आता ही सर्व जाळी लावून देणार आहे तो. बघा,
काय नाही तब्येत पाणी.
हे आमचं झोपायचं खाटली. बघा, ही आता खूप सर्व पडलेली, आता ही उभी करून देणार आहे. बघा मित्रांनो, आम्ही रोज वाडा पलटावतो इथं, रोज बदलावं लागते. सर्व शेत रंगवून टाकलेले आहे आम्ही. बघा, या छोटंसं बच्चं खूप हाल आहेत मित्रांनो त्याचं पण. बघा, त्याचं तंगडं नाही धरताय त्याला, असा काय आजार आलेला आहे त्याला पण. बघा, असं बच्चं आहे मित्रांनो, त्याचं पण खूप हाल आहे. बघा, उभं सुद्धा नाही राहता येत त्याला. ते बिचारा काय करेल, लहानचं मोठं झालेलं आहे, त्याला पण असा दुःख आलेलं आहे. बघा, आता मी चालू आहे, आता मेंढ्या घेऊन जातोय रिटर्न. तिथल्या मेंढ्या जाळी पण लावून जाणार आहे. थोडा जागा राहिलेला आहे, उद्या दुसरीकडे उठून जाणार आहेत आम्ही. बघा, आता या मेंढ्या वाड्यामध्ये जायसाठी खूप बघतायत, वाट बघतायत, तेव्हा आम्हाला का बरं रिटर्न फिरवतायत. आता त्यांना मी माघारी घेऊन जाणार आहे. सर्व मेंढ्यांना थोडे आता चरतील, अर्धा एक तास चरतील, मग वाड्यामध्ये कोंडून देतो आम्ही त्यांना. बघा, आता त्यांना मी सर्व माघारी फिरवून घेऊन जाणार आहे. आता छोटे बच्चे तिचे तिला मिळून गेलेले. आता बाकीच्या दोन दोन बच्च्यावाले आहेत, बाकीचे एकच आहे. बघा मित्रांनो, अशा रातच्या त्रास देतात तरी आम्हाला खूप जागृत राहावं लागतं. बघा, अशा कपाशीमध्ये शिरून जातात. बघा, अशा वाट आहेत, आम्हाला खूप ध्यान द्यावं लागते. कपाशी पण थोडी खाऊन घेतलेली. त्यांचा टाइम झालेला आहे, पण आता जाळीने ठोकावली. एक जण तिकडे चारा कापतो, त्यामुळे जाळी ठोकाय आला नाही तो. मग हा मेंढ माझ्या सोबत येतो, आता जाळी ठोकतोय. मग खूप टाइम झालेला आता, नाही तर एवढ्या टायमाची मेंढी आम्ही कोंडून देतो, पण आज जरा टाइमच झालेला आहे. बघा मित्रांनो, अशा दोन दोन बच्च्याच्या आहेत बाकी मेंढ्या. आता कसं आहे, ऊन पडतं, त्यामुळे मेंढ्या पाणी पण पितात, चारा पण थोडे शांत लटकतात. म्हणजे पाणी आल्यावर कसंही मेंढ्या पण चरतात नाही, पाणी चाऱ्यावर पाणी येऊन लागतो, मग मेंढ्या पण चरत नाही. ते आता अख्खा दिन आम्हाला खूप शांत मेंढ्या चरतायत, म्हणजे पाणी पण पितात, म्हणजे मेंढ्या दट होतात. आता जल्दीच वाड्यामध्ये जायचे करता गाय करतात मेंढ्या. मित्रांनो, जाळी नाही लावली तर रात्री लांडगा पण येतो, मेंढ्या पण बसणार नाहीत, सर्व पिकाची उलगणी करून देणार आहेत. त्यापेक्षा आम्ही रात्री जाळी लावून देतो, कारण का लांडगा आला मग तेवढंच आम्हाला जाग राहावं लागतं. कारण का मग रात्री माणूस कसंही मरेल माणूस आणि झोपेल माणूस एक राहतं, त्यामुळे आम्ही जाळी लावून देतो. म्हणजे लांडग्यात बघायचं काम राहील. लांडगा रात्री पण लांडगा त्रास देतो, पण आम्हाला एक एक जणाला पारा द्यावा लागतं, रात्री जागणं पडतं. बघा मित्रांनो, आता इथे घेऊन आलो, थोडं शांत लटकल्यात मेंढ्या. आता 5-10 मिनटं लगेच आता जाळी ठोकल्यानंतर त्यांना मध्ये घालून देणार आहे, कारण का तिथं उभे राहिल्यानंतर मग कसे मेंढ्या बसून जातात, चारा पण खराब होतो. म्हणजे तिथं हाकतात मेंढ्या, हाकतात मुततात, पण मग ते चारा पण खात नाही मेंढ्या. त्यापेक्षा इकडं घेऊन आलो, मग थोड्या शांत लटकल्यात. आता वाड्याच्या थोडं दूर आणल्यात. एकलाच आहे पण मेंढ्याकडं आता मी त्याला जाळी लावायला जायली तू. मग मेंढ्याकडं एक जण राहावं लागतं, कारण का मेंढ्याकडं राहिले नाही राहिले तर मग कोणत्या पण पिकात घुसून जाणार मेंढ्या. आजूबाजूला खूप पिकं आहेत.
मित्रांनो, आमच्याकडं अशी काठी राहते बघा, लाल परी, खूप भारी, खालून पण इडी, वरून पण बघा शेंबे आहेत. खूप भारी काठी, म्हणजे अशी लोखंडासारखी काठी. कायम आम्हाला काठी लोखंडासारखी लागते, कारण का कसं रातपाट म्हणजे आम्ही बाहेर गाव जातो, आमच्यासोबत काठी भारी पाहिजे मित्रांनो. बघा मित्रांनो, आता आमची जाळी लावून गेलेली आहे. आता आम्ही मेंढ्या कोणतोय, आता मी हाकाटतोय. बघा मित्रांनो, आपण म्हणतो माणसाला खूप ज्ञान राहतं, पण मुक्या प्राण्याला खूप ज्ञान राहतं. मुक्या प्राण्या माणसापेक्षा मुक्या प्राण्याला खूप ज्ञान राहतं, कारण का मुक्या प्राण्याला आपण एकच आवाज दिला पण ते आपल्या मागे येतात खूप. बघा बघा बघा, आमच्या मागे येत आहेत, लाईन लावली डायरेक्ट. बघा आता आमच्या जाळीमध्ये घालतोय. आमचा राजवाडा आहे, खूप खूप शांत आहेत बघा, खूप त्यांना ज्ञान आहे, आपल्या मागं येतात. बघ मी पुढं चालतो ते माझ्या मागं येतात. बघा या आता आमची राजाची राजधानी, याच्यामध्ये आम्ही कोंडणार आहेत. बघा सर्व जाळी लावून गेलेली, ही आमची जाळी. बघा आता या जाळीमध्ये आम्ही कोंडून देतोय, लावून गेली. इकडं पण कपाशी. आता यांनी जाळी लावलेली, हा केव्हा जाळी लावायला आला होता. बघा तो पण छोटं बच्चं वाड्यामध्ये राहिलं, तो घ्यायला आला, तो घेऊन चालला इकडं माझ्याकडं. बघा जाळी लावून कंप्लीट झाली मित्रांनो.
लाईक करा मित्रांनो, फॉलो करा.
आता इथून मेंढ्या कोंडतोय आम्ही.
ए, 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 पिला, ए, पिला.
बघा हे याच्या मायणी टाकून दिलेली, आम्हाला पाजावं लागतं मित्रांनो.
लाईक करा. लाईक करा. फॉलो करा, लाईक
खूप कष्ट आहे आमचं पण. बघा मित्रांनो, आता वाड्यामध्ये जात आहेत मेंढ्या. त्यांचा टाइम झालेला होता, पण आता जाळी लावायला फार टाइम झालेला आहे, त्यामुळे आता इथला टाइम झाला नाही तर केव्हाच्या कोंडावून गेले असते आमच्या मेंढ्या. आता बघा बघा जाळी आता कंप्लीट लावून गेलेली. इथली कपाशीच्या बांधाला लावलेली, पण रात्री आम्ही या बकऱ्या त्या बकऱ्या बांधून देतो. बकऱ्यांनी बांधल्या मग बकऱ्या वाकावून टाकतात ही जाळी आणि त्याच्यावरून मेंढ्या जातात. बघा सर्व आता मध्ये येत आहेत. बघा ही आजूबाजू सर्व जाळी लावलेली. माझं झोपायचं खाटलं पण यांनी मध्ये कोंडून दिलेले. आता मी त्याला बाहेर काढतोय. बघा वाड्यामध्ये लावून दिलेली, मध्ये जाळीमध्ये कोंडून दिलेले, त्यांनी आवरलं पण नाही. आता मला बाहेर काढावं लागेल. बघा मित्रांनो, आता सर्व मध्ये कोंडून गेलेलं आहे. मित्रांनो लाईक करा, शेअर करा, माझ्या कमेंटला माझ्या सबस्क्राईब करा चॅनलला. मी आता माझी काठीन गोंगडी ठेवतोय. आता बघा इथं ठेवलेली. अख्खा दिन आम्हाला फिरावं लागतं मित्रांनो. सकाळी 10 वाजेला मेंढ्या उठतात तर अख्खा दिन संध्याकाळच्या 6 6:30 वाजेपर्यंत आम्हाला फिरावं लागतं, कारण का आम्ही खूप दमून जातो. अख्खा दिन फिरत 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 कंटाळा येऊन लागतो आम्हाला पण.
कारण का खूप कष्ट आहे आमच्या समाजाचं मेंढपाळाचं.